जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो, काय बा शेती करताय ना, केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा? जेव्हा शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल तेव्हाच आणि अद्ययावत शेतीची माहिती असेल तेव्हाच. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो IMP agritech या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राष्ट्रीय खाद्यतेल अभियान तेलबिया ही योजना. या योजनेविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. राष्ट्रीय खाद्यतेल अभियान तेलबिया या योजनेअंतर्गत उन्हाळी भुईमूग व तीळ या बियाण्यासाठी 100% अनुदान मिळणार आहे. या जिल्ह्यात म्हणजे काही सिलेक्ट जिल्हे केलेले आहे 12, त्या जिल्ह्यात 100% अनुदान मिळणार आहे. याविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या योजनेविषयी शासन निर्णय जर आपणास पाहायचा असेल तर तुम्ही या महाराष्ट्र शासनाच्या साईटवर शासन निर्णय पाहू शकता. हा शासन निर्णय क्रमांक आहे जो तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तो कॉपी करून तुम्ही तिथे पेस्ट करायचा आहे. तर <clears throat> खाद्यतेल अभियान योजना यांचा आपण शासन निर्णय पाहणार आहोत की यामध्ये कोणते कोणते जिल्हे समाविष्ट आहे आणि कशा कशा करता या योजनेअंतर्गत अनुदान मिळतं. 7 फेब्रुवारी 2025ला शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये राष्ट्रीय खाद्यतेल अभियान तेलबिया NMEOS राबवण्यासाठी मार्गदर्शन केलेले आहे. या योजनेअंतर्गत प्रमाणित बियाणे याकरता भुईमूग व तीळ यांच्या वाटपाकरता अनुदान मिळणार आहे. तसेच शेतकरी प्रशिक्षण, शेतकरी शेती शाळा, व्यवस्थापन सहाय्य, कृषी मॅपर सपोर्ट या सर्व गोष्टीसाठी या योजनेअंतर्गत अनुदान मिळणार आहे. तर कोण्या कोण्या जिल्ह्याकरिता या योजनेअंतर्गत अनुदान मिळणार आहे? नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, बुलढाणा या 12 जिल्ह्यांना या योजनेअंतर्गत अनुदान मिळणार आहे. प्रमाणित बियाण्याकरिता 100% अनुदान या योजनेअंतर्गत मिळणार आहे. शेतकरी बंधूंनो बघा, प्रवर्ग सर्वसाधारण शेतकऱ्यांना केंद्र शासनातर्फे 60% व राज्य शासनातर्फे 40% म्हणजे असे 100% अनुदानावरती तेलबिया मिळणार आहे. त्याचप्रमाणे अनुसूचित जाती जमातीकरिता सुद्धा 60% आणि 40% म्हणजे 100% अनुदान आहे. अनुसूचित जमातीकरिता 60% आणि 40% म्हणजे यांनासुद्धा 100% अनुदान आहे. हा शासन निर्णय क्रमांक आहे. तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन हा शासन निर्णय क्रमांक डाउनलोड करून व्यवस्थित वाचू शकता व याविषयी अधिक माहिती मिळवू शकता. हा शासन निर्णय पाहिल्यानंतर तुम्हाला जर काही अडचणी येत असल्यास कुठे अप्लिकेशन करायचं आहे, mhadbt portal through application होतं, परंतु कुठे अप्लिकेशन करायचं आहे याविषयी जर काही तुम्हाला अडचणी येत असेल तर तुमच्या भागातील म्हणजे ज्या जिल्ह्यांचा इथे समावेश आहे, ज्या जिल्ह्यांची आपण आता इथे नावे घेतलेली आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी तुमच्या भागातील कृषी विभागाशी संपर्क साधावा. असेच शेती संबंधित व्हिडिओ पाहण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा. म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.